सारं काही तिच्याचसाठी या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की चारूने श्रीनूसाठी आणि घरातल्यांसाठी पोह्याचा नाश्ता बनवलेला असतो. तो पोह्यांचा नाश्ता तो श्रीनूच्या हातात श्रीनूच्या हातात देत म्हणते की जे झालं ते झालं, आता आपण सगळ्यांनी आयुष्याची नव्याने सुरुवात करायला पाहिजे. हे ऐकून श्रीनू दचकतो आणि ठसकायला लागतो. त्यानंतर ती त्यावर मंजूचा नवरा बोलतो की अगं तू कशाबद्दल बोलतेस काही कळत नाही, जरा सांगशील का कोणाची नव्याने सुरुवात करायचं आहे. तिथून निश काहीच बोलत नाही. इतक्यात लाली बाहेर येते आणि निशीला ढकलून देते आणि म्हणते की तुझी हिंमत कशी झाली माझ्या विरोधात बोलायची. चारू बोलते की मी काय केले, मी काहीच केले नाही. त्यावर लाली तिला म्हणते की तू माझ्याबद्दल बोलतील, तू आत्ताच्या आत्ता या घरातनं निघून जायचं. तिला ढकलून देते, तिच्या हातनी पोह्याची डिशसुद्धा पडून जाते आणि म्हणते की परत या घरात पाऊल ठेवलास तर याद राख, असं म्हणून तिला ढकलून देते. तेवढ्यात मंजू उम चारूला पकडते आणि म्हणते की लालीताई तुम्ही काय करताय, तुम्हाला कळतंय का ही हे घर सोडून कुठेसुद्धा जाणार नाही. त्यावर लाली चिडते आणि म्हणते की तुम्हाला काय वाटेल ते करा आणि तिथून निघून जाते. हाच आपल्या सारं काही तिच्याचसाठीच्या पंचवीस जुलैच्या भागात घडणार आहे. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.